काश्मीरच्या पहलगाममध्ये मंगळवारी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यामध्ये सत्तावीस जणांचा मृत्यू झालेला आहे, तर वीसहून अधिक लोक यामध्ये जखमी झालेले आहेत. बैसन खोऱ्यात मोठ्या संख्येने पर्यटक उपस्थित असताना हा हल्ला झाला. मृतांमध्ये उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू आणि ओडिशातील पर्यटकांचा समावेश आहे. आज या हल्ल्याच्या निषेधार्थ वाडा तालुका महाविकास आघाडीच्या वतीने मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली असून हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे.
भारतातून अनेक प्रदेशातून पर्यटक म्हणून काश्मीर येथे आपली हिंदुस्थानी फिरायला गेले होते आणि पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी अतिशय भेकडपणे अमानुष असा हल्ला या पर्यटकांवर केला आणि चांगले घरातले कर्ते पुरुष हे या दहशतवाद्याच्या हातून मारले गेले. आज त्यांच्या प्रत्येकाच्या कुटुंबात दुःख आणि दुःख आहे. ही कधी भरून न येणारी पोकळी आहे. ज्यांच्या घरातला कर्ता पुरुष गेलाय त्याची त्यांनाच फक्त त्याची जाणीव आयुष्यभर राहणार आहे. आणि अशा या हल्ल्याचा मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तसेच महाविकास आघाडीच्या वतीनं पाकिस्तान आणि या दहशतवादाचा जाहीर निषेध करतो. आणि आजच्या दिवसाला राजकारण करू नये, परंतु काही प्रश्नचिन्ह निश्चित आहेत तर ते आज आम्ही बोललो पाहिजे. आम्ही बोललो म्हणजे ते विरोधक बोलले असा अर्थ होतो, आम्ही बोललो म्हणजे राजकारण होतो आणि समोरचे बोलले म्हणजे राजकारण होत नाही. म्हणून आपल्या गुप्तचर संघ ज्या संघटना आहेत, गुप्तचर संघटना काय करत होत्या? झोपल्या होत्या का? कुठे गेल्या होत्या? जर एवढ्या अतिरेकी पोलिसी पोशाखात घुसतात आणि क्रूरपणे आपल्या लोकांना मारतात, अगदी भोळेपणात धरून मैदानात मारतात, यावेळेस आपली सुरक्षा काय करत होती? आणि आपण एवढी ट्रिलियन एवढे मिलियन डॉलरची अर्थव्यवस्था गाठली असा आपण छात्या बडवतो छप्पन इंचाच्या, तेव्हा या ट्रिलियन मिलियनचा काय घेणं देणं नाही. सामान्य लोकांची सुरक्षा किती व्यवस्थित आहे याच्यावर देशांनी भर दिला पाहिजे. आणि ह्या कारणासाठी जे सत्ताधारी आहे त्यांना सगळे अधिकार आहेत. जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टीसाठी छात्या कुटता तेव्हा या अशा घटना घडतात, तेव्हा जबाबदारी घेतली पाहिजे. तेव्हा मी पाकिस्तानचा जाहीर निषेध करतो. अनेक वेळा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी यांनी सांगितलं का या पाकिस्तानबरोबर कोणतेही संबंध नको, तरी सुद्धा यांच्याबरोबर क्रिकेट खेळले गेले. क्रिकेट काय खेळले गेले याचा विरोध असताना पण क्रिकेट खेळतात, मिठ्या मारतात. जो पाकिस्तान आपल्या मुळावर उठलाय त्याच्याबरोबर कुठलेही संबंध राहू नये असं आपल्या हिंदुस्थानींना वाटतंय. आणि याच्यावर देशातून तिखट प्रतिक्रिया उमटत आहे आणि आमची सुद्धा तिखट प्रतिक्रिया या दहशतवादातली हलाल करून यांना मारला पाहिजे असा आमचा शब्द आहे. मी मृतांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या प्रती आम्ही वाडा तालुका महाविकास आघाडी पालघर जिल्हा त्यांच्या दुःखामध्ये सहभागी होतो.
असं वाटतं की दहशतवादाची जी लढाई आहे कुठल्या धर्माची लढाई नसून या देशाची लढाई अशा पद्धतीने लढली गेली पाहिजे. या देशामध्ये सर्व धर्माचे लोक राहत आहेत. आम्ही एका धर्माच्या वतीने जर लढाई लढायला गेलो तर का आम्हाला ती शक्य होणार नाही. परंतु या देशात राहणारा प्रत्येक जात, धर्म आणि धर्माची लढाई जर आता भारत देश म्हणून आपण लढाई जर लढणार असू तर आपण निश्चित ही लढाई आपण जिंकू. म्हणून असं वाटतं की आपण कुठल्याही आपण हिंदू आहोतच, परंतु फक्त हिंदू म्हणून न म्हणवता कुठल्या तरी आपण एखाद्या धर्माच्या विरोधात आपण काम करतोय अशा पद्धतीची आपली ओळख न होता आता खऱ्या अर्थाने लढाईची गरज आहे. आणि या देशातील सरकारला आपलं आव्हान राहील की एक भारत देश म्हणून जी आपली ओळख आहे त्या त्या ओळखीच्या माध्यमातून या देशात प्रत्येक धर्माला आव्हान करा. प्रत्येक धर्मातील माणूस या लढाईमध्ये उतरला पाहिजे, प्रत्येक समाजातील माणूस या लढाईमध्ये उतरला पाहिजे. आणि आपल्या देशामध्ये सुद्धा जे मुसलमान असतील, जे देशद्रोही जे देशद्रोही पाकिस्तान दर्जेने लोक असतील त्यांचा सुद्धा बिमोड केला पाहिजे, त्यांचा सुद्धा बंदोबस्त केला पाहिजे. त्यामुळे आपण देश म्हणून ही लढाई लढण्यासाठी सज्ज झालो पाहिजे. आता खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की लढाईची सुरुवात झालेली आहे आणि आपण सर्वांनी आज या निषेध निषेध तर नोंदवलेला आहे, परंतु उद्यापासून आपण खऱ्या अर्थाने जी विचारधारा आपल्याला अंगीकृत करायची ती करून यापुढची लढाई आपण सर्वांनी लढूया असा संकल्प आजच्या निमित्ताने आपण करूयात.
हिंदू मुस्लिमाचा लढा नाही आहे, हा भारत पाकिस्तानची लढाई आहे. आणि अशा पद्धतीने आमचा धर्म, आमची जात अशा पद्धतीने कुठल्याच पद्धतीने आडवी येणार नाही. या देशामध्ये तुम्ही जर बघितला तर ना हिंदू ना मुसलमान अशा पद्धतीने वादच नाही आहे. कारण जर असा असता तर तिथे त्या पर्यटकांना वाचवायला तो सय्यद गेला नसता. त्याच्या हातात काठी नव्हती, त्याच्या हातात बंदूक नव्हती, त्याचाही जीव त्याला प्यारा होता. परंतु त्यांना वाचवण्यासाठी त्या लोकांनी जी मुलाखत दिली, त्यांना जी असलेल्या लोकांना आश्रय आपल्या घरामध्ये दिला, ते बघून आम्हाला असं सातत्याने वाटतंय का या देशामध्ये हिंदू मुस्लिम ही लढाईच नाही आहे. ते कठीण प्रसंगामध्ये ते एसीमध्ये बसून बोलले नाही, ते प्रत्यक्ष त्या मैदानात मुजे उतरले. आणि त्या सय्यदच्या कुटुंबामागे आम्ही सर्व, आम्ही हिंदू असू, आम्ही ख्रिश्चन असू, आम्ही त्या सय्यदच्या कुटुंबाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. त्याला माहीत होता का मृत्यू माझ्या समोर आहे, तरी पण तो तशा पद्धतीने गेला. तर अशा पद्धतीने देशाची एकात्मता राखण्याचं काम ही देशाची जनता करते. आणि अर्थाने आता सरकारची जबाबदारी आहे. आणि आम्ही आठ दिवसात अशा पद्धतीने बघतोय, सरकार म्हणून जीही मदत लागेल, साम दाम दंडभेद, सरकारला पैसे नसतील तर पैसे जमा करून देण्याचीही जबाबदारी आमची राहणार आहे. आणि कारगिलचे युद्ध झालं तेव्हाही आम्ही तशा पद्धतीने हे केलं, तर आत्ता तशाच पद्धतीने सरकारने जर उतरलं पाहिजे. आम्ही इस्रायलचे गोडवे गातो, त्या इस्रायलमध्ये कशा पद्धतीने दहशतवाद्यांनी हल्ला केल्यानंतर तो तो संपूर्ण प्रदेश नेस्तनाबूत केला. तर आज या देशाची जनता सांगते का हा तुम्हाला जे पाऊल उचलायचे ते उचला, आम्ही सरकारच्या पाठीमागे आहे, हिंदुस्थानच्या पाठीमागे आहे. पाकिस्तान ह्या जगाच्या नकाशावरनं मिटला तरी चालेल, पण आमच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आणि नक्कीच द्याल अशी आशा धरतोय.
आम्ही सरकार म्हणून तुमच्या पाठीमागे, हिंदुस्थानची जनता म्हणून तुमच्या पाठीमागे आहे. तुम्ही आता कमी पडता कामा नये. तुम्ही दिलेला शब्द आहे का येत्या आठ दिवसाच्या आत हे दहशतवादी इथे आणणार आम्ही आणि त्यांना तशा पद्धतीने खात्मा करणार, नक्कीच कराल अशी आशा धरतोय. आणि त्या मृतात्म्याच्या आत्म्यास चिरशांती लाभावी यासाठी आम्ही संपूर्ण महाविकास आघाडीच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून आणि इथल्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई यांच्या माध्यमातून त्या कुटुंबांच्या मृत झालेल्या आत्म्यांना चिरशांती लाभावी यासाठी आम्ही सद्भावना व्यक्त करतो.